नमस्कार भाऊ, थोडा वेळ राजकारण बाजूला ठेवा आणि नरखेडच्या लोकांच्या काय समस्या आहे आधी आपण पाहूया. म्हणजे गावाची काय अवस्था झाली आहे, का सुविधा नाही आहे?
गावात सुविधा तर नाहीच नाही आहे, पण आपण आतापर्यंत जे काही वीस वर्षात पाहून राहिलो आहे तर आपल्या गावाचा विकास विकास होण्याऐवजी विकास ढासळून राहिलेला आहे.
बरोबर.
आपल्याला आता तुम्ही यंग पिढी आपल्याला समोर व्हायचं आहे आणि आपल्याला आपल्या नरखेडचा विकास करून दाखवायचा आहे.
बरोबर.
म्हणून माझं हे म्हणणं आहे की तुम्ही लोक चांगल्या तत्परतेने काम करा आणि योग्य तो निर्णय घ्या आणि कोणाला आपण आमदार करायचं आहे त्यांनाच योग्य निवडून द्या आणि आपण अपेक्षा ठेवू की जो कोणी आमदार आलेल त्यांनी हे काम केलंच पाहिजे.
तुमच्या
साधारण आदमी, हर कोई व्यक्ति यही चाहता है कि गांव का विकास होना चाहिए. आज पच्चीस साल से तीस साल से जो गांव का विकास होने का पड़ा हुआ है, पचास साल से बोलेंगे तो चलेगा, गांव का विकास ही नहीं हुआ है. और कुछ लोग आ करने के बाद में भी गांव का विकास हुआ नहीं. पच्चीस साल तीस साल से कोई विकास नहीं हुआ, जीरो बजट पे नरखेड है.
आजपर्यंत काही विकासच झाला नाही ना. एवढे आमदार झाले, हे झालं, सगळं झालं. बस स्टँड कुठं, हा? बस आपल्या रेल्वे होत्या, रेल्वे बंद करून टाकल्या. काय रेल्वेचं फक्त दोन ठिकाणी, एक एक आमला होती, एक इटारसी होती. आमला बंद करून टाकली, तिथे एकच टाइम चार टाइम तेव्हाच्या गाडी येते. पीएससी कुठे नेऊन टाकली, तिथे काही सोय नाही आहे. बस स्टँडची काय दुर्दशा आहे माहित आहे. बस स्टँड फक्त काटल बंद जा, तिथून मग बस येईल पाणी
गेले पेशंटले समजा हार्ट अटॅक आला तर तो मेलेश्वर राहतच नाही. इथून जवळपास शंभर किलोमीटर नागपूर आहे आणि तिथं जायपर्यंत तो मरून जाते.
हे इथं नाही क- एखादी कंपनी आहे नाही काही आहे.
बरोबर आहे. हा,
हा, एखादी कंपनी खोला.
हा, अजून?
आणि इथं पेशंट नागपूरले हाकलते.
हा, सुविधा नाही, दवाखान्याची सुविधा नाही.
दवाखान्याची सुविधा नाही, कोणाजवळ सोय राहते नाही राहत.
नाही राहत, बरोबर. पैशाची अरेंजमेंट राहते, नाही राहत.
हा.
एक तर
बेकारी आहे, त्याची पहिले सुधारणा केली पाहिजे, कारण का खूप बिघडून गेले आहेत.
हो हो
जे जे राजीव गांधीनं करून ठेवलं त्याचं तरी त्यांनी म्हणजे आता ते तर मरून गेले, ते राहिले असते तर काहीतरी केलं असतं. बेकारीत पोरं सर्व लागले असते बिचारे, पण किती किती वयाचे होऊन गेले ते पोरं, ना त्याला मुलगी भेटत ना भेटणार आहे, कारण का ते बिघडले ना. तुम्ही लोक आहे ना दारू पाजून हे करून असे इलेक्शन लढले.
गावाच्या विकासाबद्दल काय बोलायचं? आपला गाव तर पूर्ण ऱ्हासच होत आहे ना.
मागे आलाय आपलं गाव.
आपलं गाव पूर्ण मागे आलेलं आहे. इथे पंचवीस तीस वर्षापासून आपलं गाव मागे गेलेलं आहे.
जसं रोजगार
काटोल, पांढुर्णा, वरुडच्या तुलनेमध्ये आपलं गाव समोर होतं सगळ्याच्या.
बरोबर.
आज आपण सगळ्याच्या मागे गेलेलो आहोत.
शेतमालाला आपल्या गावात बाजारपेठ मंडीमध्ये
खरेदी विक्री पण इथेच झाली पाहिजे नरखेडला.
वांग्याचे भाव साठ रुपये किलो आहे आणि मोसंबीचे भाव सतरा रुपये किलो चालू आहे.
तसंच कोणी येऊन पाहिलं का मेले का वाचले का जित्या म्हणून नाही आले ना. कोणी आले तर कोणी आमच्यासाठी काही नाही करू शकत. जिधर वोट उधर नोट आहे.
इथले मुलं बाहेरगावी येणे कोणी आणि त्या खैरगावला शिकायला जातात.
नागपूरला जातात. काही मतलब आहे का इथे?
म्हणजे इथे शिक्षणाची सोय नाही, बरोबर?
शिक्षणाची सोय नाही, दवाखान्याची सोय नाही,
शिजरची व्यवस्था नाही,
शिजरची व्यवस्था नाही आणि कामधंदा म्हणून तर मुळीच गे- तुटूनच गेलो कामातून इथे.
ॲम्ब्युलन्स लवकर येत नाही नागपूरला जायला.
एमपीच्या बाउंड्रीवर आहे नरखेड.
आता दोन तीन वर्ष रेल्वे बंद होती, किती मोठे पैसा खर्च करावा लागला. दोन तीन वर्ष रेल्वेमध्ये ब रेल्वे थांबत नाही होते इथं, पोरं बसनं जात होते नागपूरला शिकाले, तर दोन तीन वर्ष किती पैसा खर्च झाला.
आता इथं कोण आहे जे निवडून येतोय तेच आपला भाषा बनतोय.
हा, बरोबर.
हा? तेच भाषा बनतोय, ते आपलेच घर भरायला बघतोय.
हा.
हा, कुणा गरीबाचा ख्यालच करत नाही ती. आता पण तीस पस्तीस वर्ष झालं मी बघत आहे या नरखेड गावामध्ये. हा, नरखेडामध्ये बघत आहे मी.
बरोबर.
हे पोरं एवढुले एवढुले होते.
हो.
मग अन काय केलं हे निवडून येण्यावाल्याने? हा, आपलेच घर भरले ना.
दर महिन्याला समजा येते मेंबरापाशी रुपये हे ते काही सोय सुविधा तर कधी होत झालीच नाही. जसं गाव आहे तसंच आहे, त्याच्यात बदल पडलाच नाही. गावाविषयी बदलायला पाहिजे असं सगळ्यालाच वाटून राहिलं, पण बदलूनच नाही राहिलं ना. बदल तर अजून दिसलाच नाही.
बरोबर आहे.
जसं आहे तसंच आहे. लागन तर गावातले लोक उठून पळून राहिले दुसऱ्या गावामध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे.